नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चमचमीत आणि झणझणीत अशी सोयाबीनची भाजी पाहणार आहोत. एकदम टेस्टी अशी सोयाबीनची भाजी करणार आहोत आपण. तर आपण त्याची पटकन तयारी सुरू करूया. मी 1 वाटी सोया बीन घेतलेले आहेत, भिजसे घातले होते. 1 वाटी सोया बीन चांगले फुलून आलेले आहेत ते बघा. आणि मी 3-4 वेळा स्वच्छ धुवून काढले. आता हे स्वच्छ पाण्यात मी टाकून ठेवलेले आहेत त्यांना. हे सोया बीन तुम्हाला डीमार्टमध्ये वगैरे असे छोटे बॉल्सवाले पॅकेट तुम्हाला सहज मिळेल. असे सोयाबीन्स आहेत आणि मी यांना आता स्वच्छ पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. आता आपण पहिले थोडं वाटण काढून घेऊया. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, थोडंसं तेल घालते. वाटण करणार आहोत आपण, भाजणार आहोत आपण. याच्यामध्ये मी 1 चमचा धने घालत आहे, अख्खे धने आहेत, ते हलके भाजून घेणार आहे. इथे 7-8 पाकळ्या लसूणच्या घेतलेल्या आहेत, बारीक बारीक लसूण आहे. इथे थोडा आला घेतला आहे मी तुकडे करून. आला लसूण धने आपण चांगले फ्राय करून घेणार आहोत, तेलामध्ये भाजून घेणार आहोत. याच्यामध्ये मी अर्धी वाटी सुका खोबरं घालत आहे, तो पण भाजून घेणार आहोत आपण. किसून घेतला आहे, तुम्हाला तुकडे करून घालायचे घालू शकता. सुका खोबरा भाजायला ठेवलेला आहे, याच्यात मी थोडासा ओला खोबरा पण घालणार आहे भाजायला. सुका आणि ओला खोबरा आपण मिक्स भाजून घेणार आहोत. स्लो गॅस करा आणि भाजून घ्या, कारण फास्ट गॅसवर सुका खोबरा पटकन भाजला जाईल, ओला खोबरा भाजला जाणार नाही. हलका त्याला भाजून घ्यायचं आहे. सुका खोबरा आणि ओला खोबरा मिक्स करून भाजत आहे मी. आला लसूण धने हे आता आपलं चांगलं भाजून झालेलं आहे. हे आता आपण थंड करायला ठेवूया आणि नंतर हे वाटून घेऊया मिक्सरला. इथे कढई ठेवली आहे मी गॅसवर गरम करायला, त्यामध्ये तेल घालते. फोडणीसाठी आपण तेल घातले, त्यामध्ये तेल गरम झालं की यामध्ये आपण 1 चमचा जिरा घालणार आहोत. जिरं थोडं तडतडू द्यावं, चांगलं भाजून घेऊया. आता आपलं जिरं भाजलेलं आहे, याच्यात थोडीशी हिंग घालत आहे मी. यामध्ये मी एक कांदा बारीक चिरून ठेवला आहे तो घालते. एक मोठा कांदा चिरला होता बारीक तो घालते आणि 7-8 कढीपत्त्याची पानं घालते.
आता आपण चांगलं परतून घेऊया. कांदा आपला चांगला भाजला गेला आहे. आता याच्यामध्ये 1 टोमॅटो टाकणार आहे बारीक चिरलेला, तो पण चांगला परतून घेणार आहे. कांदा आणि टोमॅटो आपला चांगला परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण 1 चमच हळद घालणार आहोत, गरम मसाला घालणार आहोत 1 चमच, 1 चमच लाल तिखट घालणार आहोत. आता आपण हे चांगलं परतून घेऊया मसाले तेलावर. आणि आता याच्यामध्ये मी जे सोया बीन पाण्यामध्ये घालून ठेवलेले आहेत, धुवून घेतलेले आहेत सोया बीन मी हे आणि पाण्यामध्ये स्वच्छ पाण्यामध्ये ठेवलेले आहेत, ते आता मी हे पाणी गाळून अशा हाताने दाबून टाकणार आहे पाणी आणि फक्त सोया बीन घ्यावे. पाणी घ्यायचं नाही, पाणी टाकायचं नाही, सोयाबीनमधलं संपूर्ण पाणी काढून टाकायचं आणि फक्त सोया बीन घ्यायचे. इथे मी सोया बीन सर्व घातलेले आहेत फोडणीमध्ये, पाणी घेतलेलं नाही आहे, सुके सोया बीन घातलेले आहेत. आपण जरा चांगले परतून घेऊया आधी मसाल्यामध्ये, ह्या फोडणीमध्ये. इथे सोया बीन आपण परतून घेतलेले आहेत. याच्यामध्ये मी आता चवीनुसार मीठ टाकणार आहे. मीठ पाहिजे तर तुम्ही नंतर पण टाकू शकता, जर तुम्हाला अंदाज कळत नसेल तर, पण मी आधीच घालते. चवीनुसारच टाका, जास्त टाकू नका. आपण मीठ टाकलं आहे, परतून घेणार आहोत आपण परत एकदा. आता मीठ टाकले, परतून घेतले मी. आता याला 2 मिनटं आपण वाफेवर हे करणार आहोत, वाफेवर ठेवणार आहोत झाकण मारून. 2 मिनटं आपण याला वाफेवर शिजू देणार आहे झाकण मारून आणि बारीक गॅस ठेवणार आहोत, फास्ट गॅस ठेवणार नाही आहोत. आपलं वाटण थंड झालेलं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलं आहे मी हे. आता थोडं पाणी टाकून मी हे वाटून घेणार आहे. इथे आपण झाकण काढत आहोत. पाणी नाही टाकलेलं, पण मीठ टाकल्यामुळे पाणी सुटलं आहे त्याला परत. बघा हलकं पाणी सुटलं आहे. आपल्याला अजूनही शिजवायचे आहेत, पण त्याआधी आपण जे वाटण वाटलं होतं खोबऱ्याचं ते घालणार आहोत. ओला खोबरा आणि सुक्या खोबऱ्याचं वाटण आहे. याच्यामध्ये एक्स्ट्रा पाणी मी टाकणार नाही, फक्त हे मिक्सरचा भांडा धुवून जे पाणी टाकणार आहे मिक्सरच्या भांड्यामधलं ते पाणीच टाकणार आहे. आणि आपण हे सोया बीन त्याच पाण्यावर शिजवून घेणार आहोत. हे वाटणाचं पाणी आहे तेच मी घालते, जास्त पाणी घालायचंच नाही, कमी पाण्यातच शिजवायचं आहे.
भाजीवर आपण झाकण ठेवून भाजी शिजायला ठेवलेली आहे. भाजी आपली चांगली शिजलेली आहे. 5 मिनटं झाकण ठेवून मी शिजायला ठेवली होती. थोडंसंच पाणी घातलं होतं. ऑलरेडी त्या सोयाबीनला पाणी सुटतं, त्यामुळे पाणी जास्त घालायचं नाही, नाहीतर ते पाणी आटलं जाणार नाही. कमी पाण्यातच शिजवा किंवा हाताने शिंपडा पाणी. आणि आपली ही भाजी आता तयार झालेली आहे. याच्यात थोडीशी मी कोथिंबीर घालते. आपली ही सोयाबीनची भाजी तयार झालेली आहे, एकदम झणझणीत अशी तयार झालेली आहे आणि मसालेदार तयार झालेली आहे. जास्त ग्रेव्ही पातळ करायची नाही आहे आणि घट्ट पण करायची नाही आहे. अशी भाजी आपली सोयाबीनची एकदम मस्त टेस्टी अशी भाजी तयार झालेली आहे. तुम्ही करून पहा तुमच्या घरी आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. माझ्या चॅनलला subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.